खरं तर असे जे कार्यक्रम आहेत हे आम्ही वर्षानुवर्षे करत आलेलो आहेत. म्हणजे सामाजिक जे काम कार्य आहेत हे आपण करत आलेलो आहे आणि हे वाढदिवस हे निमित्त होतं. वाढदिवसानिमित्तानं येणारं इलेक्शन आहे. आम्ही म्हटलं असा कार्यक्रम करण्यापेक्षा आपण महिला भगिनीसाठी का कार्यक्रम करू नये? नरेंद्र मोदींच्या योजना, त्यानंतर देवेंद्र फडणवीस आपले मुख्यमंत्री यांच्या योजना या महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही कार्यरत असतो. आजच हजार महिलांना आमच्या प्रभागातील मशीन आणि शिलाई मशीन आणि घरघंटीचं वाटप झालेलं आहे. असे लोकोपयोगी कार्यक्रम करणं हा आमचा ध्यास असतो आणि त्या माध्यमातून वाढदिवसाचं निमित्त साधून या महिला भगिनीसाठी कुठेतरी विरंगुळ असावं म्हणून खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. जरी निवडणूक आली असली तरी आमचा निर्णय घेणारे हे आमचे पक्षाचे नेतृत्व आहे, त्यामुळे तो जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. परंतु आम्ही गेल्या वेळेस जे थोड्याफार मताने मतांनी पराभव झाला होता तर ती कसर आम्ही नक्कीच भरून काढू, कारण आमच्याबरोबर आता सगळे मतदार आलेले आहेत. या ठिकाणचे जे बाकीचे विरोधी पक्षातले सुद्धा आमच्याबरोबर लोक आलेले आहेत. त्यामुळं येणारा काळ हा भारतीय जनता पार्टीचा असेल. पक्ष जो जबाबदारी देईल, जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल. गेल्या वेळेस ज्या चुका झाल्या, खरं तर इलेक्शन हा हारजीत होतच असते, परंतु त्यातून आपल्या ज्या चुका झाल्या त्या चुका दुरुस्त करून लोकांसाठी जास्तीत जास्त काय शासकीय योजना असतील किंवा जे काय काम असतील हे काम करण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत असतो आणि त्या कामाची पोचपावती नक्कीच मिळेल अशी आशा आहे.